दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या अंबड परिसरात वीस जुलै रोजी घरफोडीची घटना घडली. यशोदा पांडुरंग निवास लेखानगर येथे अज्ञात चोरट्यांनी घरात शिरून चोरी केली होती. अंबड police ठाण्यात गुन्हा दाखलही करण्यात आला. या तपासाची जबाबदारी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडे देण्यात आली. police उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, सहाय्यक police निरीक्षक गुलाब सोनार, police हवालदार संजय सानप, प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे आणि जितेंद्र वजिरे यांनी घटनास्थळी भेट देऊन सीसीटीव्ही तपास सुरू केला. सुमारे पस्तीस सीसीटीव्ही फुटेज तपासून एम एच पंधरा ए के पन्नास सदुसष्ट क्रमांकाची रिक्षा ओळखण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे वासन टोयोटा शोरूम जवळ सापळा लावून ती रिक्षा ताब्यात घेण्यात आली. त्यातील विधी संघर्षित बालकाने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याने चोरीचा माल अब्दुल उर्फ गुड्डू बारी खान याला दिल्याचंही सांगितलंय. त्यावरून गुड्डू खान वय सदोतीस, राहणार कर्णनगर याला अटक करण्यात आले. गुन्ह्यात वापरलेली सत्तर हजारांची रिक्षा आणि चोरीचा माल जप्त करण्यात आलाय. हा गुन्हा अंबड police ठाण्यात कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ नुसार दाखल झाला असून आरोपींना ताब्यात घेण्यात आले. ही कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे आणि युनिट दोनच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.